ती सुटला या मैदानातला आणि तीस मध्ये चार जणात लढा चालू आहे. त्यातला एक बाद झाला, दुसरा बाद झाला, इकडं दोघं पळतायत आणि दोघात सुंदर अशी लढा चालू आहे. त्यातलाही बाद झाला. ड्रायव्हर आता सावकाश उद्या. हा ड्रायव्हर राहिला उभा, याला म्हणायचा फुल कॉन्फिडन्स. गड क्रमांक तीसचा निघाला. आज क्रमांक तीन वरून धावलेली गाडी बाळकृष्ण अटके यांचा आदत किंग सर्जा लिंगवरे या गाडीचा एक नंबरला विजय. बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन. आणि कॅमेराचा आधार घेऊन गट क्रमांक पंचवीस मध्ये तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी हिंद केसरी बबलू ड्रायव्हर वेचले या गाडीला निकाल दिला जातोय. त्या बैलावरती.